नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट, आनंदाची बातमी आलेली आहे. पाहू शकता, आपल्याला या अगोदरच माहिती आहे की पोलीस भरतीसाठीचे चौदा ते पंधरा हजार जागांसाठीची पदभरती प्रक्रिया ही कॅबिनेट अंतर्गत बैठक जी आहे, ह्या कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी ही प्राप्त झाली आहे. अधिकृत जी ट्विटर हँडल आहे शासनाचा, या अंतर्गत ही माहिती प्राप्त झाली आहे. आणि त्या अंतर्गतच एक दुसरी एक अत्यंत महत्त्वाची अपडेटसुद्धा आपल्याला मिळालेली आहे आणि ती अपडेट म्हणजे पाहू शकता वयवाढ, वय अधिक असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा संधी मिळणार आहे. तर या संदर्भात आपल्याकडे काय काय अपडेट प्राप्त झाले आहेत पाहू शकता. या पद्धतीने Maharashtra D G I P R यांचा जो ट्विटर हँडल आहे यावर मंत्रिमंडळ निर्णय जो आहे महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे ही भरण्या भरण्यात येणार असून पाहू शकता त्याकरता ही जाहिरात जी आहे ही कधीपर्यंत येणार आहे, तर सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. आणि या पदभरती पदे सन दोन हजार बावीस व तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ऑफिशियल आहे, पाहू शकता संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहेत व पदभरती प्रक्रियेत सहभागी होणार आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी, नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. तर या संदर्भात कॅबिनेट बैठकीमध्येच हा निर्णय घेण्यात आलेला होता. तर पाहू शकता पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदे ही भरली जाणार असून वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही संधी मिळणार आहे. लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर जो आहे हा केला जाणार आहे. जी ओ एम आर शीट दिली जाते तर ती वापरली जाणार आहे. आता पाहू शकता पोलीस शिपाई या पदासाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव जागा, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बॅट्समनसाठी पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी अशी पंधरा हजार तीनशे एकसष्ट जागा या असणार आहेत. पाहू शकता या संदर्भात गृहराज्यमंत्री यांनी काय म्हटलं आहे, तर मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन अभिनंदन करतो. मागील पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना व देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून दोन हजार एकवीस बावीस सतरा हजार व दोन हजार बावीस तेवीस अठरा हजार पोलीस शिपायांची भरती ही करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा पंधरा हजार सहाशे एकतीस पोलिसांची पदे ही भरली जाणार आहेत. पाहू शकता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय जो आहे या अगोदर घेण्यात आला आहे. याची कॉपीसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मंत्रिमंडळ बैठकीचं जे इतिवृत्त आहे यानुसार हे जाहीर करण्यात आलं होतं. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे ही भरण्याकरता राबवायच्या पदभरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा हा मंत्रिमंडळ बैठक निर्णय आहे एकोणतीस जुलैसाठीचा. यामध्ये सांगण्यात आला आहे, पाहू शकता पोलीस शिपाईसाठीच्या दहा हजार नऊशे आठ, शिपाई चालक दोनशे चौतीस, बॅट्समन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई. आता अधिकृतरित्या ही अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. मंत्रिमंडळ निर्णय हा जारी झालेला आहे. पदभरती प्रक्रिया ओ एम आर अंतर्गत ओ एम आर आधारित लेखी परीक्षेवर राबवली जाणार असून पाहू शकता यामध्येच जी सी सूट आहे वयोमर्यादेसाठीची दोन हजार एकवीस आणि बावीस, बावीस आणि तेवीस अंतर्गत जे उमेदवार आहेत त्याच्यासाठी सुद्धा शिथिलता देण्यासाठीची अपडेट ही जारी करण्यात आली आहे. आता यानंतर या सगळे अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले आहेत. त्याचबरोबर दुसरी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ती सुद्धा आपण पाहू शकता की प्रत्येक आता पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बॅट्समन प्रत्येक विभागाने आहे, प्रत्येक घटकनी आहे एकूण ज्या रिक्त जागा आहेत या किती रिक्त जागा आहेत याचीसुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. प्रत्येक घटकानी आहे ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जालना आहे, बीड, धाराशिव पाहू शकता एकूण जागा पोलीस शिपाईच्या, पोलीस चालक पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई बॅट्समन त्या तिन्ही या जे घटक आहेत यामध्ये पाहू शकता घटकनिहाय प्रत्येक घटकाच्या ज्या रिक्त जागा आहेत याची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. ही आकडेवारी टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक विभागनिहाय ही आकडेवारी जी आहे आपल्याकडे प्राप्त झाली आहे आणि ही आकडेवारी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती ही आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. एस आर पी एफ असेल किंवा इतर असेल तर संपूर्ण माहिती उपलब्ध झाली आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीससाठीची ही अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. वयाधिक ठरलेले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा संधी मिळणार आहे आणि त्यांना कशी संधी दिली जाईल या संदर्भात सविस्तर जाहिरात लवकरच आपल्याकडे उपलब्ध होईल आणि सविस्तर जाहिरात आल्यानंतर पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची यामध्ये डिटेलमध्ये माहिती आपल्याला कळणार आहे. लवकरच ही पदभरती प्रक्रिया जाहिरात उपलब्ध होणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.